नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की रमा अक्षयची काळजी करत असते, कारण अक्षय घरी आलेला नसतो. ती विचार करत असते की इतका उशीर झाला आणि हे अजून घरी आली नाही. तेवढ्यात एक ड्रायव्हर अक्षयला घेऊन घरात येतो. तो ड्रायव्हर अक्षयला खुर्चीवर बसून निघून जातो. त्यानंतर रमा अक्षयला विचारते, तुम्ही घेतली का? मग अक्षय म्हणतो, हो मी घेतली आहे, मी आज खूप खुश होतो, त्याच्यामुळे मी प्यायलो आहे. तेवढ्यात शशिकांत मुकादम त्याच्या रूममधून बाहेर येत असतो आणि तो अक्षयला दारू पिऊन आलेला पाहून तिथेच थांबतो आणि त्यांचं गप्पा ऐकत असतो. रमा अक्षयला विचारते, हे सोडवायला आले ते कोण होते? अक्षय म्हणतो की ते माझ्या मित्राचे ड्रायव्हर काका होते, ते मला सोडायला आले होते. आम्ही दोघं भेटलो, मग आम्ही खूप जुन्या आठवणीवर गप्पा मारल्या आणि मग वाहवत गेलो आणि मग मी घेतली. म्हणते, तुम्ही असं कधी बाहेरून पिऊन येत नाही. मग अक्षय चिडतो आणि म्हणतो की मग काय प्रॉब्लेम आहे, मी एखाद दिवशी पिऊन आलो तर काय प्रॉब्लेम आहे तुला? मग लगेच रमा म्हणते, बरं बरं सॉरी. आणि मग रमा म्हणते, कोण मित्र होता तो? तो भूषण दादा होते का? पण तर भूषण दादा तर नव्हते, मी त्यांना फोन केला तेव्हा ते बोलले की तुम्ही त्यांना भेटून गेलात म्हणून. अक्षय म्हणतो, तू भूषणला फोन केला होता? मग रमा म्हणते, हो तुमचा फोन लागत नव्हता म्हणून मी भूषण दादाला फोन केला होता. मग लगेच अक्षय म्हणतो की तू मला तरी कशाला फोन केला होतास गं, नसत्या चौकशा लागतात तुला. मी येणारच होतो ना, मी काय शाळेतील लहान बाळ आहे का? तुला नसत्या चौकशा कशाला लागतात? आज एवढा खुश होतो, माझा मित्र भेटला होता म्हणून प्यालो, असं अक्षय मोठ्या मोठ्याने बोलायला लागते. मग रमा म्हणते शांत व्हा आणि मग त्याला घेऊन ती रूममध्ये जाते. इकडे शशिकांतला खूपच आनंद होत असतो. तो म्हणत असतो, माझ्या बछड्याला जो मित्र मिळाला आहे तो एकदम करेक्ट मिळाला आहे. आता माझा बछडा माझ्या पावलावर पाऊल ठेवतोय. मला जर तो मित्र भेटला तर मी त्याचं माझ्या घरात एकदम जंगी स्वागत करेल. दारू पीके बछडे का वाघ हो गया असं म्हणून तो खूप खुश होत असतो. नंतर रमा अक्षयला घेऊन रूममध्ये जाते. अक्षयला नीट चालताही येत नसतं, तो बेडवर झोपतो. मग रमा त्याचे शूज काढायला लागते तर अक्षय म्हणतो, ए बायको काढू नको, आणि तो स्वतः शूज काढून परत बेडवर झोपतो. शशिकांत मुकादम परत त्यांच्या बाहेर दाराजवळ उभा राहतो त्यांचं ऐ बोलणं ऐकण्यासाठी. त्यानंतर रमा अक्षयला विचारत असते, काय झालं, तुम्ही का प्यालात? मग लगेच अक्षय चिडतो आणि म्हणतो की काय कटकट आहे, आज मला माझा मित्र भेटला, खूप खुश होतो म्हणून मी प्यालो. काय कटकट आहे तुझी, निस्ती भुनभुन करतीये इतर बायकांसारखी. मग लगेच रमा म्हणते, तुम्हाला पण वाटतं की आम्ही कटकट करतो, भुन करतो. मग लगेच अक्षय म्हणतो, अजून कोणाला वाटतं? मग लगेच रमा म्हणते, तुमचा भाऊ अभिदादा. मग लगेच अक्षय म्हणतो, अभय येडा आहे. इकडे शशिकांत खूप खुश होत असतो, मनातल्या मनात म्हणत असतो, वा मेरे शेर, दारू तुला मर्द करते, हे सूत्र आता माझ्या हातात लागलंय. असंच बायकोला पायाखाली ठेवायचं. पण हरकत नाही, ही उशिरा आलेली समज मी आता कशी वाढवत नेतो.
तू बघच, घाबरू नको बछड्या, तुझ्यातला मर्द मी सतत जागा ठेवेल. इकडे रमा अक्षयला विचारते की तुमचा फोन कुठे आहे? मग लगेच अक्षय म्हणतो की त्याची बॅटरी संपली आहे. मग रमा म्हणते दाखवा. मग लगेच अक्षय तिला फोन काढून देतो. रमा फोन चालू करते तर ती बॅटरी संपलेली नसते. ती त्याला म्हणते की बॅटरी तर आहे, तुम्ही फोन बंद करून ठेवला होता. मग लगेच अक्षय म्हणतो की चुकून झाला असेल. मग रमा चिडते आणि म्हणते की फोन चुकून कसा बंद होईल, तुम्हाला एक फोन करून कळवावंसं नाही वाटलं, तुम्हाला असं वाटलं नाही का घरी तुमची कोणीतरी वाट पाहतंय. मग लगेच अक्षय परत चिडतो आणि म्हणतो की काय कटकट आहे हिचे. मग रमा पण चिडते आणि म्हणते तुम्ही सारखं कटकट कटकट म्हणू नका. अक्षय म्हणतो काय झालंय, मी आज एवढा खुश होतो, माझा मित्र भेटला म्हणून मी प्यायलोय, तुझी कटकट चालूच आहे. मग लगेच रमा म्हणते की कोण मित्र भेटला? पण अक्षय अथर्व सांगत असतो पण त्याला नीट उच्चार करता येत नसतो, त्यामुळे रमाला काही समजत नाही. अक्षय तिला म्हणतो तो उद्या येणार आहे, मग उद्याच त्याला भेट. मग त्यानंतर रमा अक्षयला म्हणत असते की मी उद्या आईकडे चालले आहे, मी दिवसभर घरी नाही आहे, परत म्हणू नका की मी तुम्हाला सांगितलं नाही. पण अक्षय त्यावेळेस झोपलेला असतो, तो काहीच ऐकत नाही. मग रमा चिडून तिथून निघून जाते. त्या दिवशी अक्षय उठतो आणि त्याचं डोकं जड पडलेलं असतं. तो विचार करत असतो मी का प्यालो इतकी, आणि तो रमाला आवाज देत असतो पण रमा काही नसते. त्याचा आवाज ऐकून जान्हवी रूममध्ये येते. मग जान्हवी म्हणते की रमा नाही आहे घरात. मग अक्षय म्हणतो रमा कोठे गेली आहे? मग लगेच जान्हवी म्हणते तिने तुला सांगितलं नाही का, आज तिच्या आईच्या टेस्ट होत्या म्हणून तू गेली आहे. मग अक्षयच्या लक्षात येतं. मग तो म्हणतो हो आज तिच्या आईच्या टेस्ट होत्या. अरे मी विसरलोच, बरं जाऊ दे, आज माझा एक मित्र येणार होता हे मी रमाला काल सांगितलंय. लगेच जान्हवी म्हणते मित्र? मग अक्षय म्हणतो हो माझा खूप खास मित्र आहे, खूप जुना आहे. मग लगेच जान्हवी म्हणते तो फॉरेनला वगैरे असतो का? मग म्हणतो नाही तो आहे इथलाच, पण असतो तो फॉरेनला कधीमध्ये. मग लगेच अक्षय म्हणतो मी रमाला फोन करतो. तेवढ्यात तेथून रेवा पास होत असते. रेवा ते ऐकत असते हे अक्षयच्या लक्षात येते. अक्षय मुद्दामून जान्हवी वहिनीला म्हणतो की तो माझा खूप खास मित्र आहे, तो खुश तर मी खुश. त्याच्यासाठी काही करायला रमा घरात नाही आहे, पण वहिनी तू लिहून घे, तो माझा मित्र इतका पॉझिटिव्ह आहे ना, तो घरात आला की त्याचा असा ओहरा पसरणार आहे. वहिनी प्लीज तू त्याला इम्प्रेस कर, तुम्ही सगळे मिळून त्याला इम्प्रेस करा, म्हणजे तो खुश तर मी खुश, तो माझा खूप जिगरी मित्र आहे. हे सगळं रेवा ऐकत असते. मग जान्हवी म्हणते ओके ओके मी ट्राय करते, तू उठ आणि तयार हो असं म्हणून जान्हवी तेथून निघून जाते. त्यानंतर अक्षय तयार होऊन किचनमध्ये त्याचं काम करत असतो. इकडे जान्हवी विचार करत असते की अक्षयने तर किचनचा पूर्ण ताबाच घेतला आहे आणि तो म्हणतोय की त्याला इम्प्रेस करा म्हणजे मी पण इम्प्रेस होईल, म्हणजे ही रेवा आता किचनमध्ये जाणार, असा आहे तरी कोण हा मित्र, असा विचार जान्हवी करत असते. तेवढ्यातच रेवा किचनमध्ये जाते.
तिला पाहून अक्षय विचारतो, तू किचनमध्ये? मग लगेच रेवा म्हणते, मी तुला सॉरी म्हणायला आले. अक्षय म्हणतो, सॉरी कशाबद्दल? मग लगेच रेवा म्हणते, आजपर्यंत मी तुझ्याबरोबर जे काही वागले त्यासाठी मला माहिती आहे मी तुला खूप टॉर्चर केलं आहे, पण हे सगळं मी तू ते सर्व्हंटचं काम सोडून द्यावं त्यासाठी केलं, पण तू ते काम काही सोडलं नाही. मग अक्षय म्हणतो, मी जे ठरवतो ना ते मी करतोच. रेवा म्हणते की मी ते तुझ्या भल्यासाठीच केलं होतं. मग अक्षय म्हणतो, माझं किती भलं करशील बाई. अक्षयला काम करायला मदत करत असते पण तिला जमत नसतं. मग अक्षय म्हणतो की राहू दे, माझं भलं नको करू. मग त्यानंतर रेवा म्हणते, मी ऐकलंय की तुझा मित्र येणार आहे. अक्षय म्हणतो की माझा मित्र येणार आहे हे तुला कोणी सांगितलं? मग लगेच रेवा म्हणते की जान्हवी. मग अक्षय म्हणतो, ह्या जान्हवी वहिनीच्या पोटात एक पण गोष्ट राहत नाही. मग लगेच रेवा म्हणते, मी काय मदत करू त्यासाठी तुला? मग लगेच अक्षय म्हणतो, मदत? आणि तो हसायला लागतो. मग लगेच रेवा म्हणते, मी जर त्याचं छान प्रकारे welcome केलं तर ती पण तुझी एक छान मदतच होईल ना. मग लगेच अक्षय म्हणतो, तुला खरंच माझी मदत करायची आहे? तुला प्रायश्चित्त करायचं आहे का? मग लगेच रेवा म्हणते, हो. अक्षय म्हणतो, हे सगळं तू मनापासून करते ना? मग रेवा हो म्हणते. मग अक्षय म्हणतो, ठीक आहे, आज माझ्या मदतीला रमा नाही आहे तर तू मला मदत कर, आपण सगळ्यात अवघड कामापासून सुरुवात करू. मग लगेच रेवा म्हणते, हे काम नको देऊ मला. मग अक्षय म्हणतो, आधी ऐकून तर घे, ह्या प्लेट्स इथल्या बाहेर नेऊन ठेव. मग लगेच रेवा म्हणते, एवढंच? आणि मग ती त्या प्लेट्स घेऊन बाहेर जाते. इकडे अथर्व गाडीत बसून अक्षयकडे येत असतो. इकडे रेवा सगळ्या पे प्लेट्स घेऊन बाहेर जात असते. इकडे अक्षय विचार करत असतो आणि म्हणत असतो की रेवा, तू जेवढी खुश होऊन आता मला मदत करतेस ना तेवढीच तू रडणार आहे, कारण लवकरच तुझा कर्तनकाळ येणार आहे. I wish Rama इथे असते. त्यानंतर अथर्व मुकादमांच्या बंगल्यात एंटर करतो. इकडे रमा पण तिच्या आईला घेऊन दवाखान्यातून घरी आलेली असते. त्यानंतर त्या दोघी बसतात. रमा तिच्या आईला पाणी देते आणि तिला म्हणते की हे घे पाणी, तू दमली असशील ना. मग लगेच तिची आई म्हणते, रमा तू उगाचच मला घेऊन बाहेर गेली. मग त्यानंतर रमा म्हणते, उगाचच काय, तुला मी म्हटलं होतं ना आपल्याला कोणीही बघणार नाही. बघ तसंच झालं, आपल्याला आपल्याकडे कुणी बघितलं का? मग लगेच तिची आई म्हणते, हो बघितलं, लोक बघत होती माझ्याकडेच, ती विचार करत असतील वेळेस ही बाई आंबाडा घालून फिरते आणि आता हे एवढीसे केस घेऊन फिरते. त्यावर रमा म्हणते, हे बघ आई, हे फक्त तुलाच वाटतंय, कुणालाच आपल्याकडे बघायला आणि विचार करायला वेळ नाही आहे. प्रत्येकाच्या मागे प्रत्येकाच्या अडचणी आहेत, कुणाला.
नाही, कुणाला मुलंबाळं आहेत, कुणाला काय तर कुणाला काय, अशा खूप अडचणीमध्ये लोक आहेत. ज्याच्या त्याच्या मागे ज्याची त्याची कामे आहे, कुणाला वेळ आहे समोरच्याकडे बघून त्यावर विचार करायला. आई, तू ह्या सगळ्याचा विचार करू नको. डॉक्टर काय म्हणाले तू ऐकलं ना की छान दिसताय. मग लगेच तिची आई म्हणते की हे सगळं तू माझ्या समाधानासाठी करते. मग रमा म्हणते ठीक आहे, मी हे सगळं तुझ्या समाधानासाठी करते असं समज, पण तू आता इथून पुढे लक्षात ठेव, आता फक्त चांगलं चुंगलं खायचं, जाडजूड व्हायचं आणि भोपळ्यात बसून तिला भेटायला यायचं. मग तिची आई हसायला लागते आणि म्हणते की मला माहिती आहे तुला कितीही अडचणी असल्या तरी दुसऱ्याला कसं हसवायचं हे तुला बरोबर जमतं. मग रमा म्हणते मी तुझीच लेक आहे. मग त्या दोघी खूप खुश होतात. इकडे सर्वजण बसलेले असतात, जान्हवी, आरती, मयुरी, आई आजी ते आणि रेवा काम करत असते. रेवा आई आजीला सांगत असते की आज अक्षयचा खूप खास मित्र येणार आहे आणि मी त्याला इम्प्रेस करणार आहे. त्याला मी जर इम्प्रेस केलं तर अक्षयसुद्धा चुटकीसरशी माझ्यावर इम्प्रेस होईल. मग त्यानंतर ती आई आजीला म्हणते की मी त्यांच्यासाठी हे ग्रीन सॅलेड बनवलं आहे. सगळं अभिषेक ऐकत असतो आणि मग तो पण म्हणतो आपल्या किचनमध्ये एवढं स्पेशल बनलंय आणि आपणच नाही खाऊ शकत असं कोण येणार आहे. त्यावर लगेच रेवा म्हणते की मी आत्ताच सांगितलं की अक्षयचा स्पेशल मित्र येणार आहे आणि मी त्या असं स्वागत करणार आहे की ते पाहून अक्षय लगेच इम्प्रेस होईल. आणि मग लगेच आई आजी म्हणतात की तरीच मी म्हटलं रेवा आज घरात काम कसं काय करते आहे. मयुरी पण म्हणते की मी पण हेच म्हणणार होते आई आजी. त्यानंतर लगेच रमाकांत काका पण म्हणतात की काय योगायोग आहे बघ आई, माझ्या मनात सुद्धा हाच प्रश्न होता. लगेच अभिषेक म्हणतो चांगलं आहे की काम केलं तरी प्रॉब्लेम, नाही केलं तरी प्रॉब्लेम काय आहे बाबा. मग लगेच काका त्याला म्हणतात काय एवढा पुळका. मग लगेच आरती म्हणते आम्ही सुद्धा घरात काम करतो, मग त्यात काय एवढं कौतुकासारखं. मग लगेच अभिषेक म्हणतो काम कौतुक करा किंवा काळजी घ्या, याला हिला काही दिलीच नाही. त्यावर आरती बोलायला लागते तर आईआजी म्हणतात तुम्ही दोघे का भांडतायत. तेवढ्यात लगेच अक्षय येतो आणि अक्षय म्हणतो नाही ती खरंचच काम करतीये, तिला प्रायश्चित्त करायचं आहे. ती माझ्यासोबत वागली तिचा तिला आता खूप त्रास होतोय, तिला गिल्टी वाटतंय म्हणून ती मला सॉरीसुद्धा म्हणायला आली. मग तिला मी म्हटलं अनायसे आज माझा मित्र येतोय, रमा घरी नाही आहे, तर त्याच्यासाठी छान सॅलेड कर, तो फॉरेनवरनं येतोय ना. मग तेवढ्यात र अक्षय म्हणतो की एव्हाना तो यायला हवा होता आणि तो त्याला पाहण्यासाठी बाहेर निघून जातो. रेवा खूप खुश असते. सगळेजण गप्पा मारत असतात. तेवढ्यात अक्षय आतमध्ये येतो आणि म्हणतो की तो आलाय आणि मग अथर्वची एंट्री होते. अथर्वला पाहून रेवाला खूपच मोठा धक्का बसतो. मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहे की अथर्व सगळ्यांना म्हणत असतो की.
जे रडत नाहीत त्यांना मी आता रडवणार आणि त्यांच्या डोळ्यात सतत अश्रू असतात त्यांचे मी अश्रू पुसणार. वर आई आजी हसायला लागतात आणि जान्हवी त्याला म्हणते की you are a god. मग लगेच अथर्व म्हणतो की कोणासाठी गॉड, तर रेवाकडं पाहून म्हणतो की कुणासाठी डेव्हिल. सगळ्यांना आपापल्या कर्माची फळं मिळणार. हे ऐकून तर रेवाला खूपच टेन्शन येतं. अक्षय इकडे फोनवर मला सांगत असतो की मी इतका कमाल डाव खेळलोय ना की तू खूप खुश होणार आहे. अथर्वला इकडे अथर्व हे ऐकून तर रमाला खूपच मोठा धक्का बसतो. मित्रांनो, असेच मालिकेतील नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल Marathi Sairamला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.